मुंबईतल्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी Aaditya Thackeray ंनी जानेवारी महिन्यात देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. नवीन सरकार निवडून आल्यापासूनची ही ठाकरे फडणवीसांची तिसरी भेट होती. त्यावर उलटसुलट राजकीय चर्चा होऊ लागल्या होत्या. आता अशातच रामदास कदमांनी या भेटीवर खरमरीत प्रतिक्रिया देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाच सल्ला दिलाय. आम्ही त्या लोकांबरोबर पंचावन्न वर्ष काढलेत. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला आई तुळजा भवानीची शपथ आहे, या सापांना जवळ करू नका. या लोकांना कितीही जवळ घेतलं तरी ते विष ओकल्याशिवाय राहणार नाहीत, तुम्हाला डसल्याशिवाय राहणार नाहीत. यांना सोबत घेऊ नका, ते तुमच्या पायावर डोकं ठेवतील. काही झालं तरी त्यांना जवळ करू नका. अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Aaditya Thackeray यांच्या भेटीवर तीव्र प्रतिक्रिया देत देवेंद्र फडणवीस यांना सल्ला दिलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटाचे आमदार Aaditya Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तिसऱ्यांदा भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. मुंबई महापालिकेच्या निवडणुका काही महिन्यात होणार असल्याचं म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर या भेटीचं महत्त्व वाढल्याचंही म्हटलं गेलं. याआधी Aaditya Thackeray यांनी नागपुरात अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. या सलग भेटींमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. या भेटीबाबत शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र प्रतिक्रिया देण्यात आली आहे. तसंच भाजपला आवाहनही केलं गेलंय. दिशा सालियन नावाच्या एका मुलीने आत्महत्या केली होती, ते प्रकरण तुम्हाला माहिती असेलच. ते प्रकरण देवेंद्र फडणवीस यांनी बाहेर काढलं तर यांना कठीण होऊन बसेल, या भीतीमुळे देवेंद्र फडणवीस यांना भेटणं सुरू आहे. केवळ आता स्वतःला वाचवण्यासाठी देवाभाऊ देवाभाऊ असा जप करत आहेत, अशी सडकून टीका रामदास कदमांनी केली. ते दापोलीतल्या एका कार्यक्रमात बोलत होते. उद्धव ठाकरे यांना विचारायचं आहे की आता तुमचा स्वाभिमान कुठं गेलाय? तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोललात, अमित शहा यांच्यावर टीका केली, देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आणि आता त्याच देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही भेटत आहात. तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण ठेवलाय का? फडणवीसांना भेटताना तुम्हाला लाज वाटली नाही का? या शब्दात ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे आणि Aaditya Thackeray यांच्यावर हल्लाबोल केलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.